आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आजची सोन्यातील नवीन मोठी बातमी समोर आलेली आहे. सोन्याच्या किमतींमध्ये आज सुद्धा मोठी वाढ झालेली पाहायला मिळालेली आहे. सोन्याचे भाव आजही नवीन रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले आहे. सोन्याने काल गाठलेला भाव हा रेकॉर्ड हाय होता, तर आजही सोन्याने नवीन रेकॉर्ड हाय बनवलेला आहे. मागील आठवड्यामध्ये सोन्याचे भाव हे खाली उतरले होते, परंतु मागील 5 दिवसांपासून सोन्याच्या किमती आता वर जात असलेल्या आपल्याला दिसून येत आहे आणि रोजच वाढत असलेले सोन्याचे भाव रोजच रेकॉर्ड हायवर जाऊन पोहोचत सुद्धा आहेत. अशातच आता वाढत असलेले भाव कुठे जाऊन थांबतील हे आता आपल्याला येणाऱ्या वेळेतच दिसून येईल. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेले 25% अतिरिक्त टेरिफ याचा सुद्धा परिणाम आता सोने चांदीच्या किमतींवर दिसून येत आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये सध्या टॅरिफमुळे तणाव वाढलेला आहे. तसेच रशिया आणि अमेरिका यांच्यातील तणाव सुद्धा वाढतच आहे आणि यामुळेच अमेरिकेसारखा देश भारताला रशियाकडून कच्चे तेल खरेदी न करण्याची धमकी सुद्धा देत आहे. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर इतर देशांमध्ये चालू असलेली युद्धजन्य परिस्थिती सुद्धा शांत होत असलेली दिसून येत नाही आणि हे सर्व आंतरराष्ट्रीय मुद्दे लक्षात घेता याचा परिणाम नक्कीच सोने व चांदीच्या किमतींवर सुद्धा दिसून येतच आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5903 रुपये, तर 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 47,224 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,029 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,568 रुपये, 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 60,544 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 75,678 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,243 रुपये, 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,944 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 92,428 रुपये. पुढे 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,090 रुपये, 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 80,720 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,00,904 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,14,505 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.